भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशान्वये आज नववे मासिक हवन कार्य श्री माननीय अशोकजी बोरकुटे, गणेशजी शेंडे आणि आमच्या इथे मंगेशजी लटारे ते नववे मासिक हवन कार्य नुकतेच पार पडले आणि त्या प्रित्यर्थ इथे एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झाली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे पालनहार स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी आई मातोश्री वाराणसी आई या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, तरी त्या आईला माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे गिरीधर काकाजी लांजेवार यांना माझा नमस्कार आणि आदरणीय मंच या मंचाला माझा नमस्कार. तसेच बाहेरगावून आलेले सर्व सेवक सेविका, बालगोपाल सेवक या सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या मुलाची तब्येत खराब झाली. खराब झाली म्हणजे त्याचा ऍक्सिडेंट झाला, टू व्हीलर मला ठोकला गेले आणि मी त्यावेळेस गावामध्ये हजर नव्हतो, बाहेर गावी होतो, गाडीवर गेलो होतो. असं वाटत नव्हतं की का त्याला टू व्हीलरचा तेवढा मार बसला असेल, परंतु त्या दवाखान्यात नेल्याच्या बादमध्ये तो डॉक्टर म्हणायला लागला का तुमच्या मुलाच्या डोक्याला जास्तच मार मार लागलेला आहे आणि मुलगा तर लहान आहे, याला आम्ही घेणार नाही, तुम्ही नागपूरला हलवा, कुठेही हलवा म्हणे, पण या दवाखान्यात ठेवायचं नाही. पण ख्रिस्तानंद रुग्णालयामध्ये राव डॉक्टर आहे, मी त्यांना असं सरळ भाषेत म्हणलं का तुम साहेब म्हणलं मी लेटर पॅडवर लिहून द्यायला तुम्हाला तयार आहे, माझ्या मुलाला जर कमी जास्त जर झाला तर तुम्ही जिम्मेदार नाही म्हणलं, मी जिम्मेदार राहील असं मी लिहून दिला. त्याच्या बादमध्ये नाही म्हणता म्हणता त्यांना आयसीयू रूम मध्ये टाकला. आयसीयू रूम मध्ये टाकल्याच्या बादमध्ये त्याच्या ज्या डोक्यातला ब्लड आहे त्या नळीद्वारे नाकातून काढत जात होते. त्या मुलाला एवढा त्रास व्हायचा की त्याला काही क्षणातच कन्व्हर्सेशन कन्व्हर्सेशन चालू झाले, झटके देणं चालू झालं त्याला. आणि तो म्हणायला लागला की पप्पा मी आता राहणार नाही.
परंतु या दवाखान्यामध्ये बाहेरचे काही चालत नव्हते, तरी पण माझे काही हे ड्रायव्हर लोक, मालक लोक याचा लिंबू त्याचा पाणी हे तीर्थ काय म्हणते धागे दोरे बनवून आले. शेवटी मी कंटाळून गेलो. मग आमच्या आमच्या घरी परमात्मा एक शोक म्हणजे दोन्ही चुलते मार्गात आहे. तर तो आमचा लहान काका म्हणते का म्हणते तुला नाही तर दारूचा शौक नाही म्हणते, मार्गातच येऊन झाला म्हणते, पोरगा एवढा तर होऊन गेला, का तू विचार करते, भगवंताला शब्द दे म्हणते. त्या परीने मी भगवंताला शब्द दिला आणि ते लिंबू धागे दोरे त्यांचे जे काही आणले होते दवाखान्यामध्ये ते पूर्ण फेकून दिला आणि भगवंताला तिथंच हात जोडला आणि म्हणला का बाबाजी, माझा मुलगा जर या आयसीयू रूम मधून आठव्या दिवशी जर जर का उठून बसेल तर मी हा मार्ग स्वीकारेन. फक्त भगवंताला एवढा शब्द सोडला आणि शब्द सोडल्याच्या बादमध्ये खरोखरच तो आठवा दिवस आला आणि आठव्या दिवसाच्या आठ वाजताच्या सुमारास त्या मुलांना संपूर्ण जे काही नळ्या वगैरे होत्या, मॉनिटरचे वायर, ऑक्सिजन सर्व काढून फेकला. ते सर्व नर्स वगैरे चकित झाले का म्हणजे असं का झाला का हा मुलाला बगर पाणी पिता आणि एका तुम्हाला हे सर्व नळ्या काढून फेकून दिल्या म्हणे. माझं चिल्लावली ते रोज. तिले म्हटलं का बाई तू प्रेमाने सांग, मुलगा माझा आहे, तुझाही आहे, तुमच्या हॉस्पिटलमध्ये मुलगा आहे, तुम्हालाही मुलं बाळ असतील, जरी का त्या मुलाच्या त्याने चुकभूल झाली असेल तर मी बोललो ते नळी चारशे रुपयाची आहे, मी घेऊन द्यायला तयार आहे. तरी ते चारशे रुपयाची नळी मी तुरंत मध्ये त्यांना घेऊन दिला आणि डॉक्टरला म्हणलं की साहेब म्हणलं मला या आयसीयू रूम मधून माझ्या मुलाला काढायचं आहे. डॉक्टर म्हणते का बरं? नाही साहेब म्हणलं मला माझ्या मुलाच्या तब्येतीमध्ये बहुत काही फरक वाटत आहे म्हणला, मी काढतोच म्हणला. सर म्हणाले की मी म्हणे अजून दोन दिवस ठेवतो, वाटल्यास म्हणे तुमच्या पेशंट एवढं मी दोन बाया ठेवणार पाहिजे ठेवा म्हणे, काही फरक नाही पडत म्हणे, ठेवा म्हणे, मी सांगून देईन म्हणे सिस्टरला म्हणे काय या पेशंट एवढे दोन बाया उचला करायला ठेवा. तर खरंच अकराव्या दिवशी बाहेर काढला आणि बाराव्या दिवशी जनरलमध्ये काढला आणि त्या जनरलच्या दिवशी म्हणजे बाराव्या दिवशी मी त्या मुलाची सुट्टी केली आणि सुट्टी काढल्याच्या बादमध्ये घरी आलो आणि मला शौक होता दारू पिण्याचा थोडा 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 म्हणजे रोजच घेऊन मी नाही, पण असं लोकांना दिसत नव्हतं. तर मी ज्या मार्गावर एकीन होती माझी पण पाहिजे तेवढी नाही. की काकाकडे राहिलो चार वर्ष तर मला एक थोडाफार म्हणजे चांगलाच अनुभव होता आणि त्यांच्या अनुभवातूनच हा मला मार्ग मिळाला. आणि त्या दवाखान्यातून सुट्टी झाल्याच्या बादमध्ये एक इंग्लिशची घेतली आयजी. मी म्हणलं आता सुट्टी घेतली आणि काकाजीकडे दोन तीन दिवसांनी जायचं आहे. तरी भगवंताने त्या दिवशी चमत्कार दाखवला. मला डोक्यात लाईट लागला का म्हणलो मी थोडीशी घेतली, याच्यामुळे मुलाची तब्येत अजून बिघडली. मी काकाजीकडे गेलो सरळ. काकाजी म्हणाले का अजून घ्यायचं असेल तर घेऊन घे म्हणे, याच्यानंतर म्हणे असं सांगू नको म्हणे. काकाजीला शब्द दिला त्या दिवशी, तर काकाजी म्हणला आता आखरी दिवस हा सोडलो म्हणलं, मी शब्द दिलो काकाजी एवढा. आणि त्या दिवसापासून आम्ही सुखी समाधानी सर्वजण आहोत. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.